Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
माण तालुक्यातून एक ब्रेकिंग न्यूज आहे. भाजप महायुतीचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार थेट विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या संपर्क कार्यालयात. पहा फक्त लोकराष्ट्र न्यूजवर. माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शेखरभाऊ गोरे यांची दहिवडी येथील संपर्क कार्यालयावर येऊन भेट घेतली असल्याने राजकीय वर्तुळात अनेकांची खळबळ माजली आहे. शेखरभाऊ गोरे हे महाविकास आघाडीचे नेते आहेत, तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे महायुतीचे उमेदवार आहेत. दोघे परस्पर विरोधी पक्षाचे असूनही रणजितसिंह निंबाळकर नेमकं कशासाठी भेटले, यावर सध्या माण खटाव तालुक्यात चर्चेचा विषय बनलाय. विनोद खाडे, लोकराष्ट्र.